आपल्या कवठे महांकाळमध्ये मिल ते ग्राहक थेट कपड्यांचा पुरवठा करणारे श्री सिद्धनाथ टेक्स्टाईल इथं लाडक्या बहिणीचा लग्न बस्ता काढा. सर्वात सस्ता आणि 15,000 रुपयांच्या पुढील खरेदीवर हमखास गिफ्ट सुद्धा मिळवा. लग्न बस्ता महोत्सव, मुहूर्ताची खरेदी फक्त सिद्धनाथ मध्येच. वधूवरांसाठी आणि पाहुण्यांसाठी कपडे, डिझायनर साड्या, इथनिक वेअर आणि अहेरी साड्या होलसेल दरात. पारंपरिक ते मॉडर्न वस्त्रदालन श्री सिद्धनाथ टेक्स्टाईल, देशिंग रोड, यशवंतनगर, कवठे महांकाळ.
महांकाली सहकारी साखर कारखाना निवडणुकीसाठी 4 उमेदवारी अर्ज दाखल. विद्यमान चेअरमन अनिताताई सगरे यांचा उमेदवारी अर्ज दाखल. कवठे महांकाळ येथील श्री महांकाली सहकारी साखर कारखाना निवडणूक प्रक्रियेसाठी काल शनिवारपर्यंत 4 उमेदवारांनी आपले उमेदवारी अर्ज दाखल केले आहेत. यामध्ये कारखान्याच्या विद्यमान चेअरमन अनिताताई सगरे यांनी आपला उमेदवारी अर्ज दाखल केलेला आहे. कवठे महांकाळ येथील महांकाली सहकारी साखर कारखाना लिमिटेड, राजाराम बापू नगर, कवठे महांकाळ या संस्थेची संचालक मंडळाची निवडणूक प्रक्रिया लागलेली आहे. यामध्ये 17 संचालकांना सभासदांना निवडून द्यायचे आहे. यामध्ये सर्वसाधारण गटातून 13 जागा असणार आहेत, तर अनुसूचित जाती जमाती यासाठी 1 जागा, महिला 2, ब वर्ग बिगर उत्पादक सहकारी संस्था 1 जागा असणार आहे. महांकाली साखर कारखान्याचे कार्यक्षेत्र महाराष्ट्र व कर्नाटक राज्यात आहे. मंगळवार 11 फेब्रुवारीपर्यंत उमेदवारांनी अर्ज दाखल करायचे आहे, तर अर्ज माघार घेण्याची मुदत 17 फेब्रुवारी सोमवारी असणार आहे. संचालक मंडळासाठी निवडणुकीसाठी 23 फेब्रुवारी रोजी मतदान प्रक्रिया पार पडणार आहे. महांकाली साखर कारखाना निवडणुकीसाठी सत्ताधारी व विरोधक असे 2 पॅनल लागण्याची चिन्हे आहेत. अर्ज माघार घेण्याच्या दिवशी निवडणुकीचे चित्र स्पष्ट होईल. महांकाली साखर कारखान्याची निवडणूक होणार हे खात्रीलायक वृत्त आहे. सत्ताधाऱ्यांच्या विरोधात विरोधकांची वज्रमूठ एक झालेली आहे अशी चर्चा आहे. आपल्या भागातील बातम्या पाहण्यासाठी आमचे न्यूज चॅनल सबस्क्राईब करा व लाईक करा. मुख्य संपादक कुणाल कोठावळे, KK Marathi news network.